नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे मंगळवार.
कांदा मार्केट हा 325 गाड्यांची आवक आहे.
सोलापूर कांदा मार्केटमधनं आपण हा बाजारभाव बघायचा आहे आपल्याला. तर आज कांदा कुठंपर्यंत गेलेला आहे, कांदा बाजारभाव कुठंपर्यंत पोहोचलेला आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. आणि आज जी गाड्यांची आवक होती 325 गाड्यांची आवक आहे, आवक वाढलेली आहे. उद्या सुट्टी आहे. उद्याच्या सुट्टीमुळे, महाशिवरात्रीमुळे आज कांदा बाजारभावामध्ये आवक तर वाढलेली आहे, पण कांदा बाजारभाव कुठंपर्यंत जाते ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे.
2800 रुपये, 2800 रुपये असा कांदा पोचलेला आहे. 2800 रुपयाचा कांदा बघूया.
बघूया पुढं. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही 2800 रुपये असा कांदा गेलेला आहे, 2800 रुपये. आज कांदा मार्केटमध्ये तेवढं काय कांदा बाजारभाव वाढलेला दिसत नाही आहे. सगळे कांदे 28-29 पर्यंतच जात आहेत. जो एक नंबर कांदा आहे 2800 आणि 2900 रुपयेपर्यंत जात आहे. कोणताही कांदा 3000च्या पुढे जात नाही आहे. तर NND यांच्या इथं लिलाव चालू आहे. तर बघूया पुढचा लिलाव काय जातो. शेतकरी मित्रांनो, इथे एक गोष्ट आपल्या ध्यानात येते की ज्यावेळेस कांदा मार्केटमध्ये आवक वाढली जाते त्यावेळेस जो कांदा लिलाव आहे तो एकदम हळू, स्लो आणि कांद्याचा मार्केट वाढवून देण्याचा प्रयत्न असतो. 2500 रुपये भाव चालू आहे. बघू शकता तुम्ही 2500 रुपये चालू आहे. ओके, शेवटी फायनली 2500 रुपये असा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा कांदा बाजारभाव हा कशा पद्धतीनं आहे ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो आता. कारण बघा, 3 नंबरचा कांदा, 2 नंबरचा कांदा 25च्या पुढं आहे आणि जो 1 नंबरचा कांदा आहे 28च्या पुढं आहे. म्हणजे सरासरी कांदा तो 27 28, सॉरी 2 नंबरचा कांदा 26-27 आहे, 1 नंबर कांदा 28, 28.5, 29पर्यंत आहे. म्हणजे 3000च्या आतमध्ये सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज कांदा बाजारभाव हा आपल्याला दिसलेला आहे. 3000च्या आतच आहे. लईत लई 3000 रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव आहे. त्याचं कारण असं आहे, उद्या तर सुट्टी आहे, कांदा बाजारभाव शक्यतो वाढायला पाहिजे होतं. उद्या बुधवार आहे, आज मंगळवार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी बघणार आहात, संध्याकाळी 8 8:30च्या नंतरनं. आणि मी आता हा व्हिडिओ शूट करतोय दुपारच्या 11 वाजता. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे 325 गाड्या आहेत. त्याच्यामुळं बहुतेक जरा कांदा बाजारभाव हा घसरलेला असं अंदाज येऊ शकतोय. कारण आतापर्यंतच्या लाईव्हमध्ये तुम्ही बघितलं असाल, लाईव्हमध्ये ज्यांनी लाईव्ह बघितलेलं नाही आहे त्यांनी जाऊन लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. सोलापूर कांदा मार्केटमध्ये जे कांद्याची आवक आहे, 1 नंबर कांदा, 2 नंबर कांदा आणि 3 नंबर कांदा या सर्वांची जे कांदा बाजारभाव आहे ते कांदा 1 नंबर कांदा 2900, 2850. ओके, म्हणजे या 50 आणि 100 रुपयाच्या डिफरन्समध्ये आहे. 28-29पर्यंत 1 नंबर कांदा आहे. आणि जो सरासरी कांदा आहे म्हणजे 2 नंबरचा कांदा तो 2600 रुपये, 2650 रुपयेपर्यंत आहे. आणि 1 नंबर, सॉरी 3 नंबरचा कांदा तो 24 पर्यंत जातोय.
2650, 2650 दूध आहे का?
2650 रुपयाचा कांदा बघूया, 2650.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता 2650, 2650 रुपयाचा हा कांदा आहे. बघूया पुढचा कांदा. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा लिलाव आपल्याला खलिफा यांचा लिलाव बघायचा आहे. इथं आपण खलिफा यांच्या लाईनमध्ये आलेला आहे. बघूया आता पुढचा कांदा बाजारभाव खलिफा.
बोले 2500 रुपये, 2500, 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 2600, 2600 रुपये जाते, 2600 रुपये लिखो ये आरबी.
ओके, 2600 रुपयाचा कांदा दाखवतो. बघूया 2600 रुपयाचा कांदा कसा गेलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, 2600 रुपयाचा कांदा गेलेला आहे, 2600 रुपये. खलिफा यांच्या इथं लिलाव चालू आहे आणि हा 2600 रुपये. आणि याच्या बाजूचा जो कांदा आहे, फकडी कांदा आहे, हा 1500 रुपये गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, फकडी कांदा भरपूर म्हणजे असं एकदम कांदा हेच आहे. 1500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 1500 रुपये. बघूया पुढचा लिलाव.
रुपये, 1850, 1900 रुपये, 1900 रुपये लिखो मुझे.
ओके, 1900 रुपये असा कांदा गेलेला आहे. मी तुम्हाला कांदा दाखवतो 1900 रुपयाचा. 1900 रुपये. बघूया पुढचा लिलाव. गोल्टा गोल्टी असा कांदा आहे, 1500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. गोल्टा गोल्टी कांदा आहे. खलिफाच्या इथं लिलाव चालू आहे. हा बघा, 1500 रुपये. चला पुढचा लिलाव बघूया. 2500 रुपये असा कांदा गेलेला आहे, 2500 रुपये. मिक्स कांदा आहे, लहान मोठा कांदा आहे. हा बघू शकता तुम्ही, 2500 रुपये. आणि याच्या बाजूला कांदा बघा, लहान मोठा मिक्स आहे. निवड व्यवस्थित केलेली नाही आहे शेतकऱ्यांची, ही भूलचूक झालेली आहे, निवड व्यवस्थित नाही आहे. तर ठीक आहे, पुढचा लिलाव बघूया. ओके, 2000 रुपयाचा कांदा गेलेला आहे. 2000चा दाखवतो. हा 2000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे आणि त्याच्या पुढचा कांदा 1600 रुपये गेलेला आहे. 1600 रुपये, 1600 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. 2800 रुपये, 2800 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, कांद्याची क्वालिटी बघा, कांद्याचा कलर बघा. 2800 रुपये प्रति क्विंटल. खलिफा यांच्या इथं लिलाव चालू आहे आणि बघूया पुढचा लिलाव. आणि ही जे वक्कल होते, 98 पिशव्यांची वक्कल आहे, 98, 2800 रुपये. बघूया पुढचा लिलाव. 2700 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, 2700 रुपये. आणि खलिफा यांच्या इथं लिलाव चालू आहे बरं का, 2700 रुपये. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात आलेली आहे, 325 गाड्यांची आवक आहे आणि कोणताही कांदा 3000च्या पुढे गेलेला नाही आहे.
अरे काला खडे 3000 रुपये.
3000 रुपयेपर्यंत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत कांदा मार्केट 1 तास 1.5 तास लिलाव झालेला आहे. या 1-1.5 तासामध्ये आत्ता हा पहिला वक्कल बघतोय मी. 3000 रुपये असा प्रति क्विंटल गेलेला कांदा आहे. आज 1.5 तासाच्या जवळपास कांदा मार्केटमध्ये मी फिरलोय आणि व्हिडिओ बनवतोय, पण 3000 रुपयापर्यंत हा पहिला वक्कल गेलेला आहे. नाहीतर याच्या अगोदरपर्यंत सर्व कांदे 28, 27, 26, 25, 26.5, 27.5 असा कांदा गेला होता, पण 3000 रुपयाचा हा कांदा गेलेला आहे. एवढा कांदा बघूया. आणि तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय का? आपले चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोजचे कांदा बाजारभाव आणि आवक काय आहे याची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न असतो. आणि माहिती तुम्हाला योग्य वाटते का? आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा आहे 3000 रुपयाचा कांदा, हा बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, 3000 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण गुरुवारी, म्हणजे उद्या सुट्टी आहे. कांदा मार्केट महाशिवरात्रीमुळं सुट्टी आहे. तर कांदा मार्केटमध्ये तुम्हाला कांदा बाजारभाव घेऊन येण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या आडत व्यापाऱ्यांसोबत एकदा चर्चा करून कांदा बाजारमध्ये आणू शकता. आणि विशेष म्हणजे तुमचा कांदा तुम्ही वाळवून आणलात तर बरं होईल. मान्य आहे कांदा वजन भरणार नाही, पण तुम्हाला कांदा बाजारभाव चांगला भेटू शकते जर कांदा वाळलेला असेल तर. आणि आता गुरुवारी भेटू लाईव्हमध्ये 10 वाजता. आणि उद्या कांदा मार्केट सुट्टी आहे आणि हा व्हिडिओ इथंच थांबवूया आपण. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.